महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री manohar joshi यांचं निधन झालं. वयाच्या 87व्या वर्षी त्यांची प्राणज्योत मालवली. बाळासाहेबांचा एक कट्टर शिवसैनिक म्हणून त्यांच्याकडे बघितलं जायचं. मुंबई महापालिकेचे नगरसेवक, महापौर, विधान परिषदेचे सदस्य, आमदार, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, खासदार, केंद्रीय अवजड उद्योग मंत्री, लोकसभा अध्यक्ष आणि राज्यसभा सदस्य असा प्रदीर्घ राजकीय प्रवास त्यांनी केला होता. पण महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री हीच त्यांची ओळख कायम राहिली. जोशींना मुख्यमंत्रीपद मिळण्याचा किस्सा देखील इंटरेस्टिंग होता आणि हे मुख्यमंत्रीपद मिळवण्याच्या स्पर्धेत त्यांनी चक्क स्वतःच्या भाच्यालाच मागे टाकले होते. काय होता हा नेमका किस्सा जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी दीपाली बोडवे गाजावाजामध्ये तुमचं स्वागत करते. manohar joshi यांची बाळासाहेबांची भेट होण्याचा किस्सा देखील इंटरेस्टिंग होता. बाळासाहेब ठाकरे यांचे भाऊ श्रीकांत ठाकरे यांच्या माध्यमातून manohar joshi यांची बाळासाहेबांशी ओळख झाली. जेव्हा बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे स्वतःची गाडी नव्हती तेव्हा ते joshi सरांची गाडी वापरायचे असं सांगितलं जातं. या गाडीवर अनेकदा ड्रायव्हर म्हणून manohar joshi यांचे भाचे सुधीर joshi देखील असायचे. त्यामुळे माझा ड्रायव्हर MA LLB आहे असा उल्लेख बाळासाहेब गमतीनं करायचे. त्यानंतर या joshi मामा भाच्यांनी शिवसेनेत देखील त्यांचं योगदान देण्यास सुरुवात केली, विविध पदं भूषवली. लवकरच अशीही वेळ आली जेव्हा शिवसेनेत मुख्यमंत्री पदासाठी बाळासाहेबांनंतर सुधीर joshi आणि manohar joshi अशी दोन नावं चर्चिली जाऊ लागली. तेव्हा भाचा सुधीर joshi म्हणजे साधा माणूस आणि मामा manohar joshi म्हणजे चतुर माणूस असं या दोघांबाबत बोललं जात होतं. पण त्यातही सुधीर joshi यांच्यावर बाळासाहेबांचा काकणभर जास्तच विश्वास होता. लोकाधिकार समितीच्या माध्यमातून त्यांनी आपली चांगली छाप सोडली होती. त्यामुळे 1973 मध्ये जेव्हा मुंबईच्या महापौर पदाची जबाबदारी देण्यासाठी नावांची चाचपणी सुरू होती तेव्हा बाळासाहेबांनी वयाने ज्येष्ठ असणाऱ्या manohar जोशींना डावलून अवघ्या 32 वर्षाच्या सुधीर जोशींना महापौर केलं होतं. तेव्हापासून सुधीर joshi यांचं शिवसेनेतील स्थान वाढलं होतं. त्यामुळे पुढे 1995 मध्ये शिवसेना भाजपा युतीचं सरकार आल्यानंतर मुख्यमंत्री पदाची माळही सुधीर जोशींच्याच गळ्यात पडणार अशी चर्चा सुरू होती. खुद्द manohar जोशीही म्हणाले होते की बाळासाहेब मुख्यमंत्री पदासाठी सुधीर जोशींचाच विचार करत होते, पण नियतीचा कौल मात्र मनोहर पंतांच्या बाजूने होता. त्याचं झालं असं की त्यावेळी युतीला बहुमताचा आकडा गाठता आला नव्हता. त्यावेळी युतीचं सरकार हे अनेक अपक्ष आमदारांच्या टेकूवर उभं होतं. अपक्षांच्या बळावर सरकार चालवणं जिकरीचं असल्यामुळे manohar joshi यांच्यासारखा धूर्त, खाच खळगे माहिती असणारा माणूस योग्य ठरेल हे बाळासाहेब ओळखून होते. तसं त्यांनी निकटवर्तीयांनाही सांगितलं होतं. दुसऱ्या दिवशी शिवसेना भवनात नेता निवडीची बैठक सुरू झाली, तरीही अजूनही ठोस निर्णय झाला नव्हता. शिवसेना भवनाबाहेर जमलेले शिवसैनिक सुधीर joshi यांच्या नावाने जय जयकार करत होते.
सुधीर जोशींच्या नावाने तो परिसर दणाणून गेला होता. त्या आधारे बहुतेक सर्व वृत्तपत्राच्या डाक आवृत्तीच्या अंकात सुधीर joshi युतीचे मुख्यमंत्री अशा हेडलाईन्स होत्या. मात्र इकडे मामा आणि भाचे यांच्यातच मुख्यमंत्रीपदाची खरी स्पर्धा रंगली होती. शेवटी बाळासाहेबांनी manohar joshi यांच्या नावाला पसंती दिली आणि सुधीर joshi यांना मनोहर पंतांच्या सरकारमध्ये महसूल मंत्रीपदाची जबाबदारी देण्यात आली. आपल्याच भाच्याला मागे सारत मामा मुख्यमंत्री झाले. अशा प्रकारचं हे महाराष्ट्राच्या राजकारणातील पहिलंच उदाहरण होतं. manohar joshi यांनी बाळासाहेबांचा विश्वास कायमच सांभाळला. छगन भुजबळ, नारायण राणे, गणेश नाईक, राज ठाकरे असे दिग्गज नेते पक्षातून बाहेर पडत असताना देखील manohar जोशींनी शेवटपर्यंत बाळासाहेब आणि मातोश्रीशी इमान राखलं. महाराष्ट्राच्या या निष्ठावान सुसंस्कृत माजी मुख्यमंत्र्यांना गाजावाजाकडून भावपूर्ण श्रद्धांजली.